महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे आपण बीडची घटना पाहिलेली आहे निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं ते अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे त्यानंतर एक आमदार पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करताना आपण पाहिला आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडानी मारहाण केली ते के भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत आपण पाहतोय की कॅन्टीन मध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकव्यांना विचार केला तर तुमच्या लक्षात येईल ते तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय आहे कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतं आहे नि अनिर्बंध अशा प्रकारची मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे हे सरकार सत्तेवर कसं आलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही सगळ्यांनाच माहिती आहे जे फंडे त्यांनी वापरले त्याच्या बाबतीतली चर्चा सगळीकडे आहे आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवर आलं ज्या पक्ष फवटण्याचे कार्यक्रम त्यांनी केले सगळे काही चुकीचे निकाल दिले गेले या सगळ्यातून आलं त्याचा पूर्णपणे आज महाराष्ट्रावर नियंत्रण राहिलेलं नाही गुंड पपवलेले आहेत दहशत निर्माण करतायत आणि ते भारतीय जनता पुरस्कृत आहे ही एक राष्ट्रीय पक्ष म्हणणाऱ्यांना जगातला मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजीरवा एवढं मी तुम्हाला सांगतो अत्यंत निषेधारे कालचं विधानसभेमधलं सुद्धा जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये चाळीस वर्षामध्ये आम्ही असं कधी पाहिलेलं नाही वादविवाद असतात पण वादविवाद संपल्यावर लोक चहा पिण्या एकत्र वाचतात आज आता पाहतोय हो की गुंड विधानसभेत येत आहेत आणि कोणाला तरी मारहाण करतायत की कुठली कुठल्या पद्धतीने हे चाललेलं आहे त्यांना संरक्षण दिलं जाते जो अन्याय करतो जो मारहाण करतो त्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा हा उलटा कार्यक्रम चाललेला आपल्याला सगळ्यांना दिसतोय की पूर्णपणे लोकशाहीची अधोगती आहे आणि ती रोखण्याची जबाबदारी समाजाची आहे जनतेची आहे जनतेनं ओळखलं पाहिजे संवेदनशील झालं पाहिजे चुकीचं चाललं असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे मग तो कोणत्या पक्षाचा कोणत्या जाती धर्मापूर्वी काही असलं तरी अशा कृतीचा निषेध करण्याची जबाबदारी जनतेनं सुद्धा घेतली पाहिजे तरच हे थांबू शकतं असं माझं मत आहे प्रवीण गायकवाड झालेला जो हल्ला आहे खरं म्हणजे संभाजी ब्रिगेडचे जे विचार मी समजून घेण्याचा प्रयत्न केला ते बहुजन समाजाचे विचार आहे सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ते समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि जे अति उजवे आहे आणि ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं धार्मिक राजकारण करतं त्याच्या विरुद्ध असलेले विचार त्यांचे आहे बहुजन समाजाकरता खूप मूलभूत विचार त्यांचे आहेत छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज ज्ञानेश्वर तुकाराम महात्मा फुले आंबेडकरांचे शाहू महाराजांचे विचार एकत्र केले तर संभाजी ब्रिगेडचे विचार तयार त्यामुळं असे विचार जर असतील आणि समाजाच्या हिताचे असतील अशा व्यक्तिमत्वाला का मारा नव्हते हा काटे कोण खरा काटे कोण हा ओळखला पाहिजे हा काटे कोण गुंडाळ आहे त्याच्यावर अनेक केसेस आहे खुनाचे आरोप आहे त्याला पद दिलं जातं पदाधिकारी केलं जातं आणि त्याला असं सोडलं जातंय हे महाराष्ट्रामध्ये दहशतीचं राजकारण सुरू करण्याचा हा चाललेला प्रयत्न आहे हे कोणालाही नाकारता येणार नाही खडे काटे शोधले पाहिजे आणि हे काटे मोडून काढले पाहिजे ही जबाबदारी शेवटी पक्ष म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न करू परंतु शेवटी समाज म्हणून जो आहे जनता जी आहे ती जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत मात्र हे प्रकार वाढत जाणार आहेत आम्ही आमच्या पद्धतीनं करू प्रयत्न आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण काळजी घेऊ प्रयत्न करू सगळी धडपड करू परंतु माझं मत असं आहे की या बाबतीत संवेदनशीलता ही जनतेमध्ये निर्माण होणं अत्यंत हो आवश्यक आहे नाही शेतकऱ्यांच्या असं आहे की सध्या असं धर्माचं नाव घेऊन राजकारण करायचा सोपा फंडा सापडलेला आहे त्यांना धर्माचं नाव घेतलं की त्याच्या खाली अनेक गुन्हे माफ होतात अनेक चुकीच्या केल्या गोष्टी चालून जातात आणि आणखी चुकीच्या गोष्टी करण्याकरता मोकळे होतात अनेक आश्वासनं निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही दिले एकवीसशे रुपये लाडक्या बहिणी ते दिले नाही बोलत्या लाडक्या बहिणीची संख्या रोज कमी केली जाते आहे आणि दुसऱ्या बाजूला जे काही आश्वासन होते विशेषतः शेतकरी खूप अडचणीत आहे त्या शेतकऱ्याच्या पाठीद राहण्याची जबाबदारी सरकारची असतेच असते त्यामध्ये सुद्धा आता हलगर्दी फार चाललेला दिसतोय आश्वासन दिलंच नव्हतं बोललो नव्हतो हे सांगितलं जात हे हे या सरकारला अत्यंत गोष्ट करता ती करतायत आणि ती शेतकऱ्यांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे त्यांनी विचार केला पाहिजे की के यांची आश्वासनं काय कोणत्या कारणानं मत दिले आपण आणि हे जर पाळत नसतील तर यांचं करायचं काय हे ठरवण्याची वेळ शेवटी जनतेवर हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो आहे ठीक आहे पाऊस बरा झाला सुरुवातीच्या काळात कधी मे महिन्यात एवढा पाऊस नसतो तो झाला आणि त्याचा फायदा धरणाने पाणी आलं ओव्हरफ्लो झाले मग ते पाणी आपल्या हक्काचं पाणी हे त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे त्या विभागाला मिळालं पाहिजे दुष्काळी पट्ट्याला मिळालं पाहिजे हा हे कारणानं मी तसं पत्र दिलं होतं पाणी सोडलं गेले पाणी आता ते जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं ही खरी गरज आहे आणि त्याकरता वितरिकेचं काम आणि जे उपेक्षित राहत आहेत शेतकरी ते कमांड मध्ये येत नाही त्यांना सुद्धा देता आलं पाहिजे या दृष्टीनं काम करावं माझी अपेक्षा आहे सरकारकडून निपक्ष रोख तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोखक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम ऑनलाइन ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद